महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी घटना आज सकाळी घडली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालंय. मुंबईतून बारामतीला जाण्यासाठी अजित पवार निघालेले होते. या विमानानं बारामतीमध्ये लँडिंग सुद्धा केलं आणि त्याच वेळेला शेतात जाऊन हे विमान कोसळलं. जी लोकं या विमानामध्ये होती सहाचे सहा, या सगळ्या जणांचा मृत्यू झालाय. अजित पवारांच्या मृत्यूनंतर आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. अजित पवारांचे कट्टर समर्थक, अजित पवारांचे अतिशय विश्वासू आणि अतिशय जवळचे असलेले नेते Dhananjay Munde अशी ओळख धनंजय मुंडेंची होती आणि याच धनंजय मुंडेंनी अजित पवारांच्या मृत्यूनंतरची दिलेली प्रतिक्रिया, या प्रतिक्रियेनं सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. Dhananjay Munde नेमकं काय म्हणतात ते सुद्धा पहा. त्यांनी असं म्हटलंय की आज पुन्हा पोरका झालो. माझे दादा मला पोरकं करून गेले. माझे वडील गेल्यानंतर दादांनी मला वडील नसल्याचं कधी जाणवू दिलं नाही. माझं आणि दादांचं नातं शब्दात सांगू शकत नाही असं होतं. संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न उराशी घेऊन झोपणार आणि भल्या पहाटे ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला लागणारा नेता असे अजित पवार होते. वेळेचं नियोजन, शिस्त यातून विकासाचा दरारा महाराष्ट्रात उभा करणारे दादा आज महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला स्तब्ध करून आणि आम्हा सर्वांना दुःखाच्या छायेत सोडून गेले असं Dhananjay Munde म्हणतात. दादांचं अकाली निधन ही घटनाच मुळात हृदयाला न पटणारी आहे. आमचं राजकीय अस्तित्व दादांच्या जीवावर होतं, त्यामुळे अजूनही असं वाटतंय की दादा आता दादांचा फोन येईल आणि म्हणतील धनंजय वेळेवर ये बरं का. त्यामुळे श्रद्धांजली हा शब्दच मुळात फुटत नाहीये. देशाची, राज्याची, पक्षाची, माझ्या बीड जिल्ह्याची आणि माझी कधीही न भरून निघणारी हानी असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. एकूणच गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर बसलेला धक्का आणि त्यानंतर अजित पवार गेल्यानंतर बसलेला धक्का हा शब्दांमध्ये मांडण्याचा प्रयत्न धनंजय मुंडेंनी आपल्या प्रतिक्रियेतून केलाय. आणि एक सगळ्यात महत्त्वाची लाईन त्यांनी अशी म्हटलेली आहे, आमचं राजकीय अस्तित्व दादांच्या जीवावर होतं, त्याच्यामुळे आता सुद्धा दादांचा फोन येईल असं वाटतंय आणि ते म्हणतील की धनंजय वेळेवर ये बरं का. अजित पवारांचे विश्वासू नेते अशी धनंजय मुंडेंची ओळख होती आणि त्याच धनंजय मुंडेंची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे, ज्या प्रतिक्रियेनं खरं तर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, राहुल गांधी असतील, देश पातळीवरच्या या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेल्या आहेत. पण दादांच्या जवळचे नेते असलेले Dhananjay Munde यांची प्रतिक्रिया ही महत्त्वाची होती आणि ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. एकूणच तुम्हाला कळलेले अजितदादा किंवा तुमची अजितदादांबद्दलची काही मतं ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.